जीव्ही जाधव हा अत्यंत करप्ट, दहिसर ग्रामपंचायतीचं पूर्ण वाटोळं केलेलं आहे. नागाव ग्रामपंचायत, पिंपरी ग्रामपंचायत या अफरातफरीचे माहेरघर आहे. एकेका गाल्याला टॅक्स लावण्यासाठी लाखो रुपये हे वसूल केले जातात. शादी टेबल हे पैसे घेण्याचे काम या ग्रामपंचायतीमध्ये चालू आहे. आणि टायमिंग आल्यानंतर आम्ही पुरावे लोकांचा आणि जे त्यांचे चेले चपाटे आहेत त्या लोकांचा भोंगळ कारभार.
म्हटलं की 1 फेब्रुवारी रोजी मी तुमच्याकडे सिद्धेश्वर वार्ता न्यूज घेऊन येणार आहे.
बांधवांनो, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत 14 गाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सन्माननीय अध्यक्ष जीवन वालीकर यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर. इथे येण्याचं कारण एकच की वालिवलीकर, वालिवली गावाचे ग्रामस्थ, RTI कार्यकर्ता निलेश वालीकर यांनी दहिसर ग्रुप ग्रामपंचायतीवरती एक RTI टाकलेला, माहितीचा अधिकार टाकून त्यांनी माहिती मागवली होती. परंतु आपल्याला दिलेल्या विनंती अर्जामध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे की मला ग्रामविकास अधिकारी GV Jadhav यांनी आपला माहितीचा अधिकारा नियमानुसार तो कार्यकाल दिवस उलटून जाऊन सुद्धा त्यांनी आम्हाला माहिती दिली नाही आणि संबंधित कागदाच्या प्रत रक्कमसुद्धा त्यांनी TDC बँकेमध्ये अदा केलेली आहे. तरीसुद्धा ग्रामसेवक GV Jadhav यांनी ती माहिती प्राप्त करून दिली नाही किंवा माहिती दिली नाही. त्याच संदर्भामध्ये 14 गाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सन्माननीय अध्यक्ष जीवनजी वालीकर यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आलेलो आहोत. कारण त्यांच्या माध्यमातून ह्या GV Jadhav ग्रामसेवकावरती कोणत्या प्रकारचा निर्णय किंवा काय माहिती देतात हे पाहणं आता त्यांच्याच ऑफिसमध्ये जाऊन समजणार आहे. दर्शक बांधवांनो, मगाशी म्हटले जीवन 14 गाव काँग्रेस पार्टीचे सन्माननीय अध्यक्ष आपल्या समवेत आहेत. वालीकर, आपलं सिद्धेश्वर वार्तामध्ये स्वागत आहे. काय सांगाल, निलेश वालीकर यांनी RTI कार्यकर्ते तुमच्याच वालिवली गावचे आहेत, त्यांनी ग्रुप ग्रामपंचायतीवरती RTI माहिती मागवली होती. त्या संदर्भामध्ये त्यांना माहिती ती प्राप्त झाली नाही. त्यांनी चलनाची रक्कम सुद्धा त्यांनी भरलेली आहे, परंतु माहिती दडपण्याचा प्रयत्न होत आहे. आपण काय सांगाल?
100% मी आपल्या माध्यमातून संबंधित 14 गावातील सर्व ग्रामांना सांगू इच्छितो की दहिसर ग्रामपंचायतीमध्ये अत्यंत भोंगळ कारभार चालू आहे. कुठल्याही कामाची प्रोसिडिंग ही कायदेशीररित्या होत नसून सर्व इलिगल कारभार हा दहिसर ग्रामपंचायतीमध्ये होत आहे. आता 28/12/2023 रोजी एक RTI टाकलेले आहे निलेश नाना वालिलकर, जे माझे भाऊ पण आहेत आणि आमच्या गावचे ग्रामस्थ आहेत. तर त्यांनी माहिती मागितलेली आहे की ग्रामपंचायत दहिसर यांच्या 15 ऑगस्टच्या ग्रामसभेच्या प्रोसिडिंग बुकांच्या छायांकित प्रती मिळण्याबाबत. अत्यंत साधा विषय आहे.
तर ही माहितीसुद्धा आता महिना उलटून गेला, त्यांनी अजूनपर्यंत दिलेली नाही. त्यांचं एक दुसरं पत्र आहे 27/12/2023 रोजीचं. त्याच्यामध्ये पण त्यांचा विषय आहे का ग्रामपंचायत दहिसर सर्व प्रकारचे बँक खाते, पुस्तिकांच्या स्टेटमेंट यांच्या तपशिलाच्या छायांकित प्रती आर्थिक वर्षाप्रमाणे. संबंधित माहिती महिना उलटून गेला, अजूनपर्यंत मिळालेली नाही. तिसरा त्यांचा विषय आहे का ग्रामपंचायत दहिसर लेखा परीक्षणाचा अहवालाच्या तपशिलाच्या छायांकित प्रती आर्थिक वर्षाप्रमाणे. महिना झालेला आहे, अजूनपर्यंत माहिती भेटलेली नाही. चौथा त्यांचा विषय आहे याच्यामध्ये का ग्रामपंचायत दहिसर येथील ग्रामविकास अधिकारी श्री GV Jadhav यांच्या काळात तपासणीस आलेल्या अधिकाऱ्याचे नाव, हुद्दा आणि त्यांच्या कार्यालयाचा संपर्क नंबर. साधी माहिती आहे, अजूनपर्यंत मिळालेली नाही. बरोबर आहे. आणखी त्यांचा विषय आहे का ग्रामपंचायत दहिसर सर्व प्रकारचा खर्च वाव असलेल्या कॅशबुकच्या तपशिलाच्या छायांकित प्रती आर्थिक वर्षाप्रमाणे, त्याची सुद्धा माहिती त्यांनी अजूनपर्यंत दिलेली नाही. तर ही माहिती संबंधित ग्रामसेवक का देत नाही याचा जाब विचारणे खूप गरजेचं आहे. आणि सदर पत्र दिल्यानंतर त्यांनी साधारणतः 19/1/2024 रोजी एक नोटीस इश्यू केली होती निलेश नाना वालेलकर यांना. का त्या नोटीसमध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे की माहितीचा जो खर्च आहे 138 रुपये हा संबंधित बँक खात्यामध्ये जमा करा. त्याप्रमाणे त्यांनी 3 नोटीस दिलेल्या आहेत. एका नोटीसमध्ये आहे चलनाची रक्कम 138 रुपये, दुसऱ्या नोटीसमध्ये 78 रुपये आणि तिसऱ्या याच्यामध्ये पण 138 रुपये आहे. तर संबंधित रक्कम जी आहे ती त्यांनी भरलेली आहे TDC बँकेच्या आपल्या खोत बंगला शाखेमध्ये आणि त्याचे चलन ग्रामपंचायतीला दिलेले आहेत. मग सर्व प्रकारचं प्रोसिडिंग झाल्यानंतर हा ग्रामसेवक का टाळाटाळ करत आहे?
सामान्य महोदय, माझा प्रश्न असा असेल की शासकीय कर्मचारी किंवा शासकीय अधिकारी कागदी घोडे नाचवून वेळ घालूपणा करतात काय? काय सांगायचं तुम्हाला?
100% GV Jadhav हा अत्यंत करप्ट अधिकारी असून ह्याने दहिसर ग्रामपंचायतीचे पूर्ण वाटोळं केलेलं आहे. माझ्या आपल्या माध्यमातून वरिष्ठ अधिकाऱ्यांना मागणी आहे माझी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे का GV जाधवची तात्काळ इथनं बदली करण्यात यावी आणि आपल्या विभागामार्फत किंवा आपल्या कार्यालयामार्फत त्याची चौकशी या संबंधित नेमण्यात यावी. का ग्रामपंचायतीच्या खर्चाचा हिशोब हा का देत नाही? आणि खरोखर ह्याने जर भ्रष्टाचार केलेला नाही तर मग याला माहिती देण्यामध्ये अडचण काय आहे? जर भ्रष्टाचार केलाच नसेल तर माहिती उघड उघड त्यांनी द्यायला पाहिजे. ज्या अर्थी हे लोक टालाटाल करत आहेत त्या अर्थी कुठेतरी एक संशय निर्माण होतो का ह्या ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे.
संबंधित आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सन्माननीय 14 गाव अध्यक्ष आहात, पक्षाच्या माध्यमातून काय तुम्ही वरिष्ठांकडे तक्रार करणार आहात, काय सांगाल त्याबद्दल?
आम्ही ग्रामपंचायतीला आवाहन करतो किंवा त्यांना एक मैत्री खातीर एक संदेश देतो किंवा सांगतो की येत्या 1-2 दिवसामध्ये तुम्ही संबंधित माहिती ही अर्जदारांना देऊ करा आणि संबंधित माहिती जर तुम्ही उपलब्ध करून देण्यास टाळाटाळ करत असेल तर आम्ही आमच्या पक्षामार्फत वरिष्ठ पातळीवर या संबंधित तक्रार अर्ज करू आणि मग वरिष्ठांचे जे आमचे मार्गदर्शन होईल या संबंधात त्याप्रमाणे पुढची कारवाई ही यांच्यावर करण्यात येईल. तसेच ॲडिशनल मी असे सांगू इच्छितो की 14 गावातील ज्या इतर ग्रामपंचायत आहेत, नागाव ग्रामपंचायत, पिंपरी ग्रामपंचायत, नारिवली ग्रामपंचायत, वाकलन ग्रामपंचायत, तर तिकडच्या रहिवाशांना पण मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की निलेश वालिलकर यांनी जो पत्रव्यवहार केलेला आहे दहिसर ग्रामपंचायतीमध्ये, तसाच सारखाच पत्रव्यवहार तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये पण टाका की जेणेकरून या ग्रामपंचायतीमध्ये नक्की काय कारभार चाललेला आहे त्याची माहिती आपल्याला भेटू शकते. कारण बरीच वर्ष हा आपल्या ग्रामपंचायती हा सरपंचाविना चालत आहेत, प्रशासकीय अधिकारी आणि ग्रामसेवक यांच्या मनमर्जीप्रमाणे कारभार करत आहेत. आणि मी मागे सुद्धा आपल्या माध्यमातून सर्व लोकांना सांगितले होते का जी शासकीय फी आहे त्याप्रमाणेच ही घराला घरपट्टी लावण्यात आली पाहिजे. इथे काही कमर्शियल गाळ्यांमध्ये अफरातफरी होत आहे. नागाव ग्रामपंचायत, पिंपरी ग्रामपंचायत या अफरातफरीचे माहेरघर आहे. या ग्रामपंचायतीमध्ये एकेका गाळ्याला टॅक्स लावण्यासाठी लाखो रुपये हे वसूल केले जातात. शासकीय प्रमाणे चलन दिला जातो, मग त्यांना पावती दिली जाते, टेबल हे पैसे घेण्याचे काम या ग्रामपंचायतीमध्ये चालू आहे.
आपण हा आरोप हा गंभीररित्या करताय, त्यावरती आपल्याकडे काही सबळ पुरावे आहेत का की शासकीय अधिकाऱ्यावरती असा आरोप करणं?
योग्य वेळ आणि टायमिंग आल्यानंतर आम्ही पुरावे पण सादर करू. फक्त मी जनजागृतीसाठी बोलत आहे का लोकांनी हे सर्व ग्रामपंचायतीमध्ये टाकावे, जेणेकरून या ग्रामसेवक लोकांचा आणि जे त्यांचे चेले चपाटे आहेत त्या लोकांचा भोंगळ कारभार हा आपल्या समोर येईल. आता एका ग्रामपंचायतीमध्ये अर्ज टाकून महिना उलटून गेला, जर यांनी भ्रष्टाचारच नाही केलेला तर यांना भीती कशाची आहे? का तुम्ही माहिती देत नाही? माहिती द्यायला पाहिजे, हे बंधनकारक आहे. 2005चा जो RTI नियम आहे त्या नियमाप्रमाणे माहिती द्यायला पाहिजे आणि ते जर देण्यास टाळाटाळ करत असेल तर आम्ही अपीलच जाऊ.
तर हे होते जीवनजी वालीकर यांनी आता सांगितलं की 14 गावातील जेवढ्या ग्रामपंचायती आहेत, <clears throat> जे काही RTI कार्यकर्ता वालीकरांनी जी माहिती मागवली आहे ती संबंधित ग्रामपंचायतल्या दक्ष करदात्यांनी, नागरिकांनी, ग्रामस्थांनी ती माहिती ह्या सर्व ग्रामपंचायतच्या माध्यमातून मागितली पाहिजे, जेणेकरून ह्या ग्रामपंचायतीवरती काय कारभार चालला आहे प्रशासक आल्यापासून ते आपल्याला ज्ञात होईल आणि संबंधित जी व्ही जाधव यांच्यावरती कारवाई करण्याची त्यांनी रास्त मागणी केलेली आहे. आता ह्याच्या संदर्भामध्ये जे RTI कार्यकर्ते आहेत वालीकर त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊया. बांधवांनो, आपल्या समवेत RTI कार्यकर्ता निलेश नाना वालीकर जे आहेत. वालीकर सर, काय सांगाल, आपण जी माहिती मागवला होतात दहिसर ग्रुप ग्रामपंचायतच्या माहिती अधिकाराखाली जे काही जीवी जाधवची जी काही माहिती होती ती माहिती आपल्याला प्राप्त झाली का? आणि तारीख पे तारीख शासकीय नोकरदार करतात तशी तुमच्यावर वेळ आली, काय सांगाल?
मी निलेश वालीकर 28/12/2023ला माहिती अधिकाऱ्यांमुळे 6 अर्ज केलेले ग्रामपंचायत दहिसरमध्ये. तर अजूनपर्यंत एक महिना उलटून गेला तरीही मला माहिती मिळाली नाही अजून. अर्ज केल्याच्या 4-5 दिवसानंतर स्वतः जीवी जाधव मला घरी भेटण्यासाठी आलेले की तू फॉर्म मागे घे, तुम्हाला कुठली माहिती पाहिजे का, तर मी स्वतः तुम्हाला देतो, याची काही गरज नाही. स्वतः लिपिकासह आलेले. परंतु मी त्यांना स्पष्ट त्यावेळी म्हटलं की मी जी माहिती मागवली मला माहिती द्या, बाकी मला काहीही नको. तसं माझ्याकडे माझ्या घरी CCTV लावले, तसं मी तुम्हाला एव्हिडन्स देऊ शकतो ते माझ्या घरी आलेले म्हणून.
म्हणजे माहिती नको आहे, ऑफर काय दिली तुम्हाला काही?
नाही, ऑफर बदल मी त्यांनी दिलीच नाही आणि ते काय बोललेच नाही आणि मी नाकारलेच ती. परंतु ते मला का टाटा करतात तेच मला समजत नाही. मी 19 तारखेला त्यांनी मला अर्ज दिला की पैसे भरा म्हणून TDC बँकेमध्ये त्यांचे खाते येते. मी पैसे भरले, परंतु 2 दिवस उलटूनसुद्धा त्यांनी मला माहिती दिलेली नाही आहे. मी त्यांना 31 जानेवारीपर्यंत मुदत दिली. 31 जानेवारीपर्यंत मला तुम्ही माहितीचा अर्जाची ती काही छायांकित प्रती आहेत त्या द्या, परंतु त्यांनी मला दिली नाही. मग त्यांना मी म्हटलं की 1 फेब्रुवारी रोजी मी तुमच्याकडे सिद्धेश्वर वार्ता न्यूज घेऊन येणार आहे. मग त्यांना तसं तुम्ही उत्तर द्यावे लागेल.
सर महोदय, आपण RTIच्या कार्यकर्ते आहात, जाणकार आहात, मग आपण त्या ठिकाणी वालिवलीचे करदाते आहात, मग आपली तर खबरदारी असते, परंतु तुम्हाला RTIच्या माध्यमातून माहिती भेटत नाही, मग पुढचा तुमचा रोल काय असणार आहे, पुढची भूमिका काय असणार आहे?
मी दहिसर ग्रामपंचायतीला आणखी 1-2 दिवस देतो. जर 1-2 दिवसामध्ये नाही जर मला RTIची माहिती मिळाली तर मग मी अपिलात जाणार आहे, हे मात्र नक्की.
हॅलो सर, नमस्कार. मी बालासाहेब कांबळे बोलतोय सिद्धेश्वर वार्ता न्यूजमधून.
हा सर, नमस्कार. नमस्कार साहेब.
सरजी, आपल्या ग्रुप ग्रामपंचायत दहिसरवरती निलेश नाना वालीकरने RTI टाकला होता साहेब.
हो हो साहेब, टाकलाय ना, टाकलाय.
सर, कार्यकाल उलटून गेलेला आहे तरी आपण उत्तर दिलं नाहीत, त्यावरती काय सांगाल?
नाही साहेब, असं नाही, उत्तर नाही दिलं असं नाही. त्यांना आम्ही लेखी पत्र पण दिलेलं आहे. लेखी पत्र देण्याच्या अगोदर सुद्धा आम्ही त्यांना विनंती केली होती की तुम्ही सोमवारी ऑफिसला येऊन तुम्हाला कोणती माहिती पाहिजे पाहिजे किंवा पाहिजे असेल तर तुम्ही स्वतः येऊन पहा, आम्ही सोबत तुम्हाला सगळी माहिती तुम्हाला दाखवून देऊ, असं मी त्यांना विनंती केली होती.
त्यांनी
पण त्यांनी म्हणे आमच्या विनंतीला मान दिला नाही आणि त्यांनी मग आम्हाला लेखी स्वरूपातच पाहिजे अशी त्यांनी मागणी केली. कारण कायद्यामध्ये कसं आहे किंवा एक वार त्यांना बोलून घ्यायला पाहिजे आणि त्यांना तुम्हाला कोणती माहिती पाहिजे, कशी पाहिजे, ती माहिती आपण देऊ शकतो त्यांना. त्यांना लेखी पाहिजे होतं, मग आम्ही त्यांना लेखी कळवलेलं होतं की बाबा त्यांनी 4-5 असे टाकलेले आहेत अर्ज, मग त्याच्यातनं आम्ही जी माहिती आमची पूर्ण होती तसं त्यांना आम्ही कळवलेलं होतं की बा एवढी फीस भरून माहिती घेऊन जावी.
त्यांनी सर, त्यांनी त्यांचं मत असं स्पष्ट केलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजला की त्यांनी जी काही रक्कम आहे झेरॉक्स प्रतची ती अदा केलेली आहे बँकेमध्ये, TDC बँकेमध्ये.
हा सर. हा हो हो, आले होते ते आमच्याकडे आले होते, आमच्या ऑफिसला येऊन भेटले.
आणि आणि
आम्ही त्यांना सुद्धा सांगितलं की आम्ही तुम्हाला
ऐका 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 सर, साहेब, त्यांनी त्यांनी आपल्यावरती आरोप केलेले आहेत की जीवी जाधवनी मोठा भ्रष्टाचार केलेला आहे, कारण तुम्ही त्या वेळात त्या कार्यकालामध्ये आपण माहिती पुरवत नाही आहात. त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही सर, तसं काही नसतं. त्या त्या कालावधीमध्ये आहे ते आम्ही माहिती काढतोय. काही माहिती लेखापरीक्षणाची वगैरे मागणी केली असल्यामुळं लेखापरीक्षण आम्ही पत्र पण दिलेलं आहे लेखापरीक्षण विभागाला की आम्हाला बी 22, 23, 21, 22 लेखापरीक्षण अहवाल प्राप्त नाही आहेत, तर ती पण माहिती द्या आम्हाला.
हं, हं.
माहितीच्या अधिकारी खाली माहिती विचारलेली आहे. मग आम्ही ते पण गोळा करून आम्ही त्यांना देणार आहोत साहेब.
आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जीवन वालीकरने सुद्धा आपल्यावरती आरोप केलेले आहेत की हे दहिसर ग्रामपंचायतचे जीवी जाधव हे भ्रष्टाचाराला कारण झालेले आहेत, त्यावरती काय सांगाल?
नाही नाही, हे चुकीचं आहे साहेब. भ्रष्टाचाराला कारण काय नाही, तर प्रशासक असतात, प्रशासनाच्या आदेशानुसारच कामकाज चाललेलं असतं आणि भ्रष्टाचाराचा प्रश्नच नाही साहेब इथं.
Sir thank you. तर याबाबत आपण सिद्धेश्वर वार्ता न्यूजला ग्रामविकास वेळेत वेळ काढून अधिकारी जीवी जाधव वेळ दिला, संवाद यांना साधला, त्याबद्दल धन्यवाद सर. दूरध्वनीद्वारे संपर्क साधला असता ते म्हणाले की जीवन वालीकर किंवा जे काही माहिती अधिकारी आहेत, RTI कार्यकर्ता, त्यांनी जे आरोप केलेले ते आरोपाचं त्यांनी खंडन केलेलं आहे.
चालेल, ओके सर.
ते म्हणाले की निलेश वालीकरने केलेले आरोप हे तथ्य नाही, कारण आम्ही जी जी माहिती आहे ती एकूण 4 वर्षाची माहिती आम्ही जमा पूर्ण केलेली आहे आणि त्यांना काही दिवसामध्येच ती माहिती दिल्या जाईल. कॅमेरामॅन हनुमान पाटीलसोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, 14 गाव, दहिसर.